दिल्ली विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि भाजप 27 वर्षांच्या गॅपनंतर अखेर एकेकाळी जो भाजपचा गड मानला जात होता, 1998 नंतर पहिल्यांदा आता भाजपचा मुख्यमंत्री तिथे झालेला असेल. असा एक प्रवाद आणि जो काही प्रमाणात खराही आहे की समजा या इलेक्शनमध्ये आप आणि काँग्रेसची युती झाली असती, कारण आप आणि भाजपमध्ये काय फक्त 2-3 टक्क्यांचाच गॅप आहे व्होट्समध्ये, तर काँग्रेसला आजही 6.5 टक्क्याहून जास्त जनाधार दिल्लीत मिळालेला आहे. जर आप आणि काँग्रेसची युती झाली असती तर आज भाजप कदाचित हरला सुद्धा असता, असं एक डिस्कशन सुरू आहे. काही प्रमाणात त्यात तथ्य आहे, काही प्रमाणात कशाला, बऱ्याच प्रमाणात त्याच्यात तथ्य आहे, पण प्रश्न जरा वेगळा आहे. इथे काय मला एक हिंदी डायलॉग असा आठवतो, हम तो डुबेंगे सनम तुम्हें भी साथ लेके डुबेंगे, हम तो मरेंगे सनम तुम्हें भी साथ लेके मरेंगे. काहीसं तसं या दिल्ली विधानसभेत घडलेलं आहे असं मला वाटतं. आता जी गणितं मांडली जात आहेत ती राहुल गांधी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना माहीत नव्हती का? माहीत होती. दिल्लीतलं आपलं एकेकाळचं वर्चस्व कमी झालेलं आहे याची त्यांना पूर्ण कल्पना होती. ते वर्चस्व 2013 सालीच याच अरविंद केजरीवालांनी पहिल्यांदा ओढून घेतलं. त्याच्यानंतर 12 वर्ष तिथे त्यांची सत्ता राहिली. 12 वर्षानंतर केजरीवालांना जरी नाही, भलेही राहुल गांधींना याची कल्पना होती की आपल्याला मिळणार नाही, परंतु केजरीवालांनाही मिळू नये या त्यांच्या प्रयत्नात ते यशस्वी ठरले. तो प्रयत्न ऑफिशियली कोणताही काँग्रेस प्रवक्ता तुम्हाला सांगणार नाही, पण ही वस्तुस्थिती आहे की काँग्रेसला एक प्रकारे आनंद झालेला आहे. आणि रमण लांबा काँग्रेसच्या उमेदवार, सॉरी अलका लांबा, रमण लांबा मी चुकून म्हणालो, अलका लांबा काँग्रेसच्या उमेदवार, त्यांनी हे विधान, त्या हरल्या होत्या, पण त्यांनी सुद्धा एक प्रकारे आनंद व्यक्त केला. त्या हरल्याचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर नव्हतं. त्या म्हणाल्या की जिसने दिल्ली का बदहाल किया 12 साल तक वो चले गए, इसका मुझे आनंद है. त्याच्यामुळे काँग्रेस आज एका वेगळ्याच पोझिशनमध्ये आहे. एकाच वेळेस दोन जागी लढण्यापेक्षा, आप आणि भाजप असं लढण्यापेक्षा आप जाऊ दे अशा प्रकारचं त्यांचं ते राजकारण होतं.
इंडिया आघाडीत निघाल्यापासून आप आणि तेलंगणा राष्ट्र समिती या दोन्ही पक्षांना राहुल गांधींनी काही प्रमाणात जे टॅसिटली BJPला मदत करतात याच लाईनमध्ये ठेवलेलं होतं. गोवा, गुजरात, पंजाब आणि हरियाणा यातलं पंजाब तर शेवटी काँग्रेसकडून आपनी हिसकावलं आणि या तीनही ठिकाणी गोवा, गुजरात आणि हरियाणा या ठिकाणी जो काही भाजपचा पराभव झाला त्यात हरियाणा त्यात आपनी जी काही मतं खाण्याची भूमिका बजावलेली आहे. कारण गोवा तर इतकं छोटंसं राज्य आहे की जिथे 100-200 जरी एखाद्या कॅन्डिडेटनी मतं घेतली तरीही त्याचा विजयी आणि पराभूत उमेदवारावर परिणाम होतो. अशा ठिकाणी निवडणुका लढून केवळ काँग्रेसची मतं खाण्याचा आपनी प्रयत्न केला. 4 राज्य गमावल्यानंतर आता दिल्लीत आप बरोबर युती केली असती तर त्याचा फायदा पुन्हा केजरीवालांनाच झाला असता, केजरीवालच पुन्हा मुख्यमंत्री झाले असते. काँग्रेसला काय मिळालं असतं? काँग्रेसला एक सेकंडरी पोझिशन मिळाली असती. त्याच्यामुळे त्या सेकंडरी पोझिशनपेक्षा ट्रँग्युलर फाईट होऊन जाऊ दे. इन्सिडंटली ज्या लागोपाठ तीन वेळा जे काँग्रेसनी 98 पासून 2013 पर्यंत काँग्रेस निवडून आली होती तेव्हा शीला दीक्षित या मुख्यमंत्री होत्या. आजचं दिल्लीतलं काँग्रेसचं नेतृत्व हे संदीप दीक्षित त्यांचे चिरंजीव करत होते. म्हणजे एक प्रकारे केजरीवालांनी आईच्या हातातून सत्ता हिसकली, पण आज त्या आईचेच चिरंजीव संदीप दीक्षित यांनी भलेही ते स्वतः जिंकले नाहीत, परंतु केजरीवालांची खुर्ची खाली करण्यात मात्र, केजरीवालांना खाली खेचण्यात मात्र ते यशस्वी ठरले. एक प्रकारे तो आनंद काँग्रेसला आहे. याचं कारण असं आहे की उत्तर भारतात जणू काही भाजपनंतर आमचाच मोठा पक्ष, दिल्लीत आमचा मुख्यमंत्री, पंजाबमध्ये तो कॉमेडियन आमचा मुख्यमंत्री, अशा आता नंबर 2चा पक्ष आमचाच आहे भाजपनंतर, अशा प्रकारची जी आपची धारणा होती त्याला एकदम त्यांच्या होम ग्राउंडवर अण्णा हजारेच्या इंडिया अगेन्स्ट करप्शन नावाच्या एका भाजप समर्थित, संघप्रेमी समर्थित, काही समाजवादी, काही डाव्या मंडळींच्या समर्थित असलेल्या एका माझ्या दृष्टीने निरर्थक आंदोलनातनं जे काही अपत्य निर्माण झालं त्याचं नाव म्हणजे आम आदमी, आणि ते दिल्लीत निर्माण झालं. आणि ज्या दिल्लीत ते निर्माण झालं त्या दिल्लीतच पहिल्यांदा त्याचा पराभव झालेला आहे लगेच आज 12 वर्षांनी. आता याच्यानंतर 2030 सालचं काय राजकारण असेल, किंवा आप महाराष्ट्रासह इतर ठिकाणी पाय पसरण्याचा प्रयत्न करतो की आपलं चंबू गबाळ हळूहळू त्यांचं कमी होईल. ही जी काही आता आपच्या डिफीटमुळे एक गॅप, एक पोकळी निर्माण झालेली आहे, जी मतं नेमकी आधी काँग्रेसची मतं आपनी घेतलेली होती, काँग्रेस पुन्हा आपली गेलेली मतं वापस आणू शकतो का, हे आता पुढे पुढे आपल्याला दिसेलच 2030 पर्यंत काय घडेल ते. पण आत्ता मात्र कोणी कोणताही काँग्रेसचा प्रवक्ता ऑफिशियली मान्य करणार नाही, पण एक प्रकारे ते आनंदात आहे आणि त्याचं कारण एवढंच आहे, हम तो मरेंगे सनम लेकिन आपको भी मार के मरेंगे. धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. Thank you.